नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 105 क्विंटलची, किमान दर भेटले 7225 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7387 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4300 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 216 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7037 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 2755 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घनसावंगी, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिरोचा, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1750 क्विंटलची, किमान दर भेटले 7120 रुपये, कमाल दर भेटले 7675 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 4253 क्विंटलची, किमान दर भेटले 7172 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7271 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे, जात आहे LARA मध्यम स्टेपल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1900 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7260 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.